उत्तर मात्र दिलेलं आहे की भगवंत हा एकच आहे, त्याच्या फांद्या अनेक आहे, मूळ एकच आहे ना. तुम्ही भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची पूजा करा. जर तुमचं जर आराध्य दैवत भगवान श्रीकृष्ण परमात्मा असेल ना, तर तुम्हाला भोलेनाथामध्ये सुद्धा श्रीकृष्ण परमात्मा दिसेल. हा, वर्णन आलेलं आहे, ज्या वेळेला रुक्मिणी माता कात्यायनी मातेच्या दर्शनाकरिता गेली. कात्यायनी माता वृंदावनाला ज्या ज्या वेळेला आपण जातो त्यावेळेला शक्तिपीठामध्ये ज्याचं जे शक्तिपीठ आहे त्यामध्ये कात्यायनी मातेचं सुद्धा वर्णन आलेलं आहे. ज्या वेळेला रुक्मिणी माता कात्यायनी मातेच्या दर्शनाकरिता गेली त्यावेळेला त्या कात्यायनी मातेमध्ये सुद्धा रुक्मिणी मातेला द्वारिकाधीश दिसले. जर आपल्या अंतःकरणामध्ये जर आपलं आराध्य दैवत जर स्थित असेल ना, तर तुम्हाला भोलेनाथामध्ये सुद्धा श्रीकृष्ण परमात्मा दिसतो. मी लोकांचं ऐकून नाही सांगणार तुम्हाला. बघा, जरी माझी पहिलीच कथा असली, मी आजपर्यंत नाही ऐकली कधी कुणाची कथा. जेवढा माझ्या श्री सद्गुरूंच्या श्रीमुखातून निघालेला बाहेर पडलेले उद्गार आहेत, बस ते अंतःकरणाशी बाळगून मी तुमच्या पुढे बोलत आहे. आज जर विचार करू लागले तर माझे श्री गुरु, माझे सद्गुरू हे शिवपंथी आहे. अनेक वेळेला मला मी जेव्हा कीर्तनाच्या माध्यमातून अनेक महाराज मंडळींशी संपर्क येतो त्यावेळेला अनेक महाराज मंडळीही मला म्हणतात, ताई तुम्ही ज्या सद्गुरूंना गुरु केलेला आहे ते शिवपंथी आहेत ना हो? मी आनंदाने सांगते, हो, माझे गुरु शिवपंथी आहे, पण माझ्या गुरुमध्ये एवढं सामर्थ्य आहे की गुरु हे शिवपंथी असूनही मला माझ्या सद्गुरूंच्या रूपामध्ये मला साक्षात मला माझ्या विठुरायाचं दर्शन होतं. यापेक्षा अजून दुसरं कुठलं भाग्य असेल हो? आजही अंगावरती शहारे येतात. आजही मी माझ्या देवबाप्पांना ज्या वेळेला बघते ना, लोकांना भोलेनाथाचं दर्शन होतं. हा, अनेकांना या ठिकाणी झालं असेल, अनेकांना माझ्या देवबाप्पामध्ये भोलेनाथाचं दर्शन होतं. पण आज या ठिकाणी श्रीमद भागवत कथा संपन्न होत असताना जर तुम्ही एक टक लावून जर माझ्या देवबाप्पांकडे बघितलं तर आज या व्यासपीठावरती विराजमान असणाऱ्या माझ्या देवबाप्पांमध्ये तुम्हाला साक्षात श्रीकृष्ण परमात्म्याचं रूप दिसून येईल. ज्याचे नेत्रचक्षु जसे असतील ना त्याला तसे दिसतील, ज्याचं आराध्य दैवत जे असेल ना त्याला त्या स्वरूपामध्ये दिसतील. आणि मी तर प्रथम दिवसापासून हेच म्हणते आहे की या व्यासपीठावरती माझे सद्गुरू, माझे देवबाप्पा साक्षात श्रीकृष्ण रूपाने येऊन विराजमान आहेत.
कुठल्याही दैवताची पूजा करा, पण आराध्य दे जे आहे त्याला मनामध्ये ठेवा. पटण्याकरता थोडक्यात सांगते, ज्या वेळेला एखादी मुलगी लग्न करून पतीच्या घरी येते, बरोबर, नवऱ्याच्या घरी येते, तेव्हा नवऱ्याच्या घरी आल्यानंतर तिला सर्वांनाच आपलंसं करून घ्यावं लागतं. सासू सासरे, दीर, भाया, नणंद सर्वांना करून घ्यावं लागतं, सर्वांवरती प्रेम करावं लागतं, बरोबर. पण प्रेम करत असताना ती आपल्या नवऱ्यावरती जेवढं प्रेम करेल तेवढं इतरांवरती करेल का? काय वाटतं तुम्हाला? अहो, पतीवरती जेवढं प्रेम आहे ते इतरांवरती करेल का? नाही ना. मग आराध्य दैवतावरती जेवढं प्रेम आहे आपलं तेवढं आपण इतर देवतांवरती करू शकत नाही. इतर देवतांच्या पुढे नतमस्तक आपण झालंच पाहिजे, त्यांचा आदर केलाच पाहिजे. जशी ती मुलगी इतरांचा आदर करते पण प्रेम मात्र पतीवरतीच करते, तसं आपणही इतर देवतांचा आदर केलाच पाहिजे, पण प्रेम मात्र आपल्या आराध्य दैवतावरती केला पाहिजे. हे सूतजी महाराज शौनकादी ऋषींना पटवून देत आहेत. आता तिसरा प्रश्न केलेला आहे. तिसरा प्रश्न ज्या वेळेला शौनकादी ऋषी व्यासांना विचार सूतजींना विचारत आहेत की भगवंत तर अजन्म आहेत ना, ज्यांचा जन्मही नाही आणि मृत्यूही नाही, तर मग या भगवंताचे भगवंत जर अजन्म आहे तर भगवंताने यशोदेच्या देवकीच्या पोटी कसं काय जन्म घेतला कृष्ण अवतारामध्ये? भगवंत जर अजन्म आहे तर भगवंताने कौशल्या मातेच्या पोटी कसं काय राम अवतारामध्ये जन्म घेतलाय? ते तर अजन्म आहे ना. त्यावेळेला सूतजी सांगतात, माझा भगवंत अजन्माच आहे, भगवंत कधीही जन्म घेत नाही, भगवंत अवतार धारण करतो, अवतार धारण करतो. मग भगवंताचे एकूण अवतार किती? तर भगवंताचे एकूण चोवीस अवतार सांगितलेले आहेत. चोवीस अवतार सांगून झाल्यानंतर पुढे जाऊन महाराज शौनकादी ऋषी सूतजींना पुढे विचारत आहेत की ही जी श्रीमद भागवत katha आहे, ही श्रीमद भागवत katha शुकदेवजी महाराजांनी सर्वप्रथम जर कोणाला सांगितली असेल तर ती राजा परीक्षितीला सांगितलेली आहे. शुकदेवजी महाराजांचा जन्माचा उत्सव आपण या ठिकाणी केलेला आहे, पण हा परीक्षित राजा कोण आहे? तर परीक्षित राजा आहे, आता त्याचं वर्णन katha फार मोठी आहे, पण मी तुम्हाला थोडक्यात बोलते. परीक्षित राजा हे ज्या वेळेला कं कौरव पांडवांचं युद्ध झालं, हस्तिनापुरामध्ये ज्या वेळेला पांडवांचा विजय झाला, त्यावेळेला अभिमन्यू ज्या वेळेला मारल्या गेला, अभिमन्यूची पत्नी उत्तरा, उत्तराच्या उदरामध्ये जो गर्भ वाढत होता तो गर्भ जो होता तो म्हणजे साक्षात परीक्षित राजा होता. उत्तरेच्या उदरामध्ये म्हणजे अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू आणि अभिमन्यूचा पुत्र परीक्षित राजा. ह्या परीक्षित राजाचा जन्म त्या ठिकाणी उत्तराच्या गर्भामधून, उत्तराच्या उत उदरातून परीक्षित राजाचा जन्म झालेला आहे. बघा, आज आपण ह्या ठिकाणी शुकदेवजी महाराजांचा जन्म पाहिला. भगवान भोलेनाथाने जी अमर कथा माता पार्वतीला कैलास पर्वतावरती सांगितली, चोरून लपून ती शुकदेवांनी जी कथा ऐकली, ती अमर कथा जी होती त्याचं थोडक्यात आपण या ठिकाणी शुकदेवजींच्या जन्मामध्ये वर्णन केलेलं आहे. परीक्षित राजाचा जन्म झालेला आहे, पण परीक्षित राजाचा जन्म झालेला आहे, अर्जुन मात्र तिथं नाहीये. परीक्षित राजाचा जन्म झाला पण बाबा घरी नाही ना, आजोबा घरी नाही. आजोबा तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याबरोबर द्वारिकेला निघून गेलेले आहेत. ज्या वेळेला उत्तरेच्या उदरामधून ज्या वेळेला परीक्षित राजा बाहेर आले, बाहेर आल्याबरोबर आत्ताचं बाळ काय करतं? रडतं, बरोबर? बाळ जन्माला आल्याबरोबर रडायला लागतं. हे बाळ रडलंच नाही, जसं उठलं, जसं आईच्या उदरातून बाहेर आलं डायरेक्ट मांडी घालूनच बसलं. परीक्षित राजा बरं का, आईच्या उदरातून बाहेर आला आणि मांडी घालूनच बसला आणि इकडे तिकडे सर्वांच्या आडून एकमेकांना बघू लागलं आणि बघता बघता मात्र रडू लागलं. जणू काही ते कोणा कोणाला तरी शोधत होतं. परीक्षित राजा कोणाला तरी शोधत होते, पण त्यांना त्या जे हवे होते ते मात्र दिसत नव्हते. आणि मग ज्या वेळेला हा निरोप, फार रडायचं फार रडायचं हे बाळ, हा निरोप ज्या वेळेला अर्जुनाला कळाला, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला द्वारिकेमध्ये हा निरोप कळाला की अभिमन्यूचा पुत्र जन्माला आलेला आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासोबत हस्तिनापुरामध्ये आले आणि त्या बालकाला हातामध्ये घेतलेला आहे. ज्या वेळेला ते बालक भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या हातामध्ये गेलं, त्या बालकाने रडायचंच थांबवलं आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याकडे पाहून ते बालक मात्र हसू लागलं, आनंद व्यक्त करू लागलं.
ते बालक, त्या बालकाचं नाव भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने ठेवलं परीक्षित. परीक्षित राजा. पुन्हा परीक्षित राजाला सोडून अर्जुन आणि द्वारिकाधीश गोपाल कृष्ण भगवंत पुन्हा द्वारिकेमध्ये निघून गेले. आता पुढे तसं फार मोठं वर्णन आहे राजा परीक्षिताच्या जीवनामध्ये पुढं काय झालं, कशा पद्धतीने शुकदेवजी महाराजांनी राजा परीक्षितीला श्रीमद भागवत कथा सांगायला सुरुवात केली. वर्णन फार मोठं आहे, परंतु आज पुढची कथा प्रारंभ करायला गेलं तर पुढची कथा सांगता सांगता पूर्णपणे एक तास तरी लागून जाईल. म्हणून पुढची कथा आपण उद्यावरती सोपवलेली आहे. आज आपण काय बघितलेलं आहे? आज आपण बघितलं मंगलाचरण. शुकदेवजीचा जन्म, शुक म्हणजे पोपट. या पोपटाने ज्या वेळेला भगवान भोलेनाथाच्या मुखारविंदातून श्रीमद भागवत कथा श्रवण केलेली आहे, वेदव्यासजींच्या उदरामध्ये, वेदव्यासजींच्या पत्नीच्या उदरामध्ये जाऊन बसलं, जन्माला आलं, वनामध्ये निघून गेला, पुन्हा वनातून घरी आलं, वेदव्यासजींच्या मुखामधून भागवत श्रवण केलं आणि पुढे काय घडणार आहे ते आपण बघणार आहोतच.